बघा, मंदिरात जाणारा हा जो भक्त असतो हा कोणी व्ही आय पी नसतो. या देशामध्ये फक्त एकच भक्त व्ही आय पी आहे, त्यांचं नाव नरेंद्र मोदी. तुम्ही त्यांचे पोस्टर पाहिले असतील राम मंदिराच्या निमित्तानं. प्रभू श्रीरामांना च बोट धरून ते राम मंदिरात नेतायत, बरं का. प्रभू श्रीरामांना असं बोट धरून हे विष्णूचे अवतार तेरावे, हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामांना घेऊन मंदिरात चालले आहेत, अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला. हा निर्लज्जपणा आहे. हा, ते प्रधानमंत्री आहेत, ते भाजपचे नेते आहेत, पण हे जे आहे हे कोट्यवधी राम भक्तांच्या भावना दुखावणारं हे पोस्टर आहे. त्याच्यावर आधी बोला आपण. कोण व्ही आय पी, कोण सामान्य भक्त, याच्यामध्ये हा वाद नाही. आम्ही सगळे सामान्य भक्त आहोत, म्हणून आम्ही ayodhyaच्या लढ्यामध्ये उतरलो. तेव्हा आजचे व्ही आय पी कुठे होते? तेव्हा आजचे व्ही आय पी जे आहेत हे ढुंगणाला पाय लावून पळून गेले होते, अशा काखावर करून आमचा काय संबंध नाही ayodhya लढ्याशी, बाबरी आम्ही पाडले नाही, अशा काखावर करून धावत होते. तेव्हा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी गर्जना केली, होय ते शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे. बाबरी पाडल्याचं खापर ज्या भारतीय जनता पक्षानं घाबरून डरपोकपणानं शिवसेनेवर फोडलं आणि ती जबाबदारी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतली, बरं का, तेव्हाच कळलं hindutvaच्या बाबतीमध्ये व्ही आय पी कोण आणि ढोंगी कोण. हे आता यांना कंठ फुटलेले आहेत. उद्धव ठाकरे यांना कोणी निमंत्रण देण्याची गरज नाही आम्हाला. तुमच्या आधीपासून आम्ही ayodhyaत आहोत. आता अशोक सिंघलजी नाही आहेत विश्व हिंदू परिषदेचे, त्यांना विचारा अशोक सिंघलजी यांच्या मातोश्रीवर कशा बैठका होत होत्या राम मंदिराच्या लढ्यासंदर्भात, तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हता. तेव्हा आज जे बोलतायत त्यांना बोलू द्या. आज त्यांना जो राजकीय इव्हेंट करायचा तो करू द्या. विष्णूचे तेरावे अवतार जे भाजपने घोषित केले आहेत ते प्रभू श्रीरामाला हात धरून मंदिरात नेत आहेत. हा, हे hindutva तुमचं. आम्ही आहोत ना सगळे, आम्ही जाऊ ना ayodhyaत, आम्ही गेलो. दोन हजार चोवीस नंतर कोणाचं hindutva आहे हे कळेल.
देवेंद्र फडणवीस म्हणतायत तुमच्या छाताडावर बसून ram mandir बनवले आहे, हिंमत असेल तर बावीस तारखेला या, हिंमत असेल तर बावीस तारखेला या.
तुमची छाती आधी मोजा. आ अरे सोडा हो, तुम्ही कसले आव्हानं देताय. हे डरपोक हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणारे लोक आम्हाला कसले चॅलेंज करतात? बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, बरं का, ढुंगणाला पाय लावून. I repeat, बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी, तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती?